नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये दुधावाल्या शेळ्या सुरुवातीपासून कशा पद्धतीने तयार कराव्या. तर शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो, व्हिडिओ छोटंसं होणार आहे. तर सुरुवात म्हणजे पाठीपासून करावं लागेल मित्रांनो. जर तुमच्याजवळ शेळ्या असेल तर मग शेळ्या, तर शेळ्या जर दुधाची चांगली असेल मित्रांनो, दुधाला चांगली असेल तुमच्याजवळ, तर त्या शेळ्याच्या जर तुम्ही पाठी राखल्या मित्रांनो किंवा पाठी ठेवल्यात तर त्या पाठी शंभर टक्के पुढं चालून दुसऱ्या ते तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो जशी शेळी आहे, शेळीला दूध आहे तशा पद्धतीचा त्या पाठींनासुद्धा दूध येऊ शकतो. आणि जर दुधाला शेळी जर चांगली नसेल मित्रांनो तर जी पाठ ठेवलेली आहे तुम्ही त्यांचासुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार नाही, किंवा त्यांचे जे शेळ्या वेतील ते प सुरुवातीला वेतील किंवा दुसऱ्या वेताला वेतील तर त्यांचासुद्धा तुम्हाला पिलांचा चांगला रिझल्ट मिळणार नाही जर शेळी चांगली नसेल मित्रांनो. याच्यामध्ये जेनेटिक्स खूप मॅटर होतो आहे मित्रांनो. जर शेळी जर चांगली असेल तर आपण बघू शकता तुम्ही, सुरुवातीला दावली तुम्हाला शेळी, तर त्याची कासाची साईज बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर चौथ्याने शेळी जनलेली मित्रांनो, आता चौथा वेत आहे त्याचा, तर त्याची आपण पाठ ठेवलेली मित्रांनो एक, तर तशा पद्धतीच्या पाठी तुम्ही चांगल्या पद्धतीत ठेवू शकता. जी शेळी चांगली असेल मित्रांनो त्याचीच पाठ ठेवा. जर शेळीला दूध कमी असेल किंवा शेळीला भरपूर दूध आहे आणि पिल्ले सुधरत नाही मित्रांनो, तशासुद्धा पाठी त्यांच्या ठेवू नका. काही तर दूध भरपूर राहतं मित्रांनो, पण दुधामध्ये ते पिल्ले सुधरत नाही, अशा पद्धतीच्या खूप अडचणी राहतात. तर दुधाला शेळी जर चांगली असेल मित्रांनो तर पाठी शंभर टक्के चांगले असणार. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.